मिळालेली नाहीये, कारण जर आपण बघितलं तर कोर्टामध्ये कोर्ट सुरू झाल्यानंतरही बरेचसे वकील जे आहेत ते त्या ठिकाणी आपल्याला धावत जाताना देखील बघायला मिळाले होते. मात्र अर्थात जरांगे यांची बाजू देखील त्या ठिकाणी मांडली जाईल या संदर्भात माहिती सध्या मिळत आहे. तर दुसरीकडे आपण बघतोय की एमी फाउंडेशनतर्फे खरं तर ही याचिका या ठिकाणी जी आहे ती करण्यात आली होती आणि एमी फाउंडेशनचं असं म्हणणं होतं की मुंबईकरांना वेठीस धरलं जात आहे आणि यातच गुणरत्न सदावर्ते यांनी बाजू मांडताना एकूणच पुरावे आणि महत्त्वाची छायाचित्र जी आहेत ती कोर्टाकडे त्या ठिकाणी दिलेली बघायला मिळत आहेत. त्याच्यामुळे याच एकूणच पार्श्वभूमीवर असलेल्या सध्याच्या ज्या घडामोडी आहेत त्या घडामोडींमध्ये सदावर्ते यांनी पुराव्यानिशी कशा पद्धतीनं अटी शर्तींचं उल्लंघन झालंय ही बाजू जी आहे ती प्रखरतेने मांडलेली बघायला मिळत आहे. याच पद्धतीनं कोर्टानं देखील या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तपासून घेतलेल्या आहेत. कोर्टानं जाब विचारलेला आहे पोलिसांना की तुम्ही नोटीस का नाही दिली, जर अटी शर्तीचं उल्लंघन त्या ठिकाणी झालेलं आहे, मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जमलेले आहेत, तर त्या ठिकाणी अर्थात जरांगे पाटील यांना नोटीस देणं अपेक्षित होतं. मात्र अशी कुठलीही गोष्ट जी आहे ती त्या ठिकाणी झालेली नाही. त्यामुळे अर्थात प्रश्न जो आहे तो या ठिकाणी कोर्टाकडून उपस्थित करण्यात आलेला आहे. राज्य सरकारने कोर्टात आखून दिलेल्या निदर्शनाच्या अधीन राहूनच या आंदोलनाला परवानगी दिली असल्याचं महाधिवक्त्यांचं देखील म्हणणं आहे. त्याच्यामुळे एकूण जर बघितलं तर बरेचसे कंगोरे जे आहेत ते या आंदोलनाचे आहेत जे आता कोर्टामध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि याच परिसरामध्ये आता काही प्रमाणात आंदोलकही जमत असल्याचं बघायला मिळत आहे. त्याच्यामुळे एक संवेदनशील परिस्थिती निर्माण होऊ शकते अशी शंका देखील या ठिकाणी उपस्थित केली गेली आहे.
नक्कीच, म्हणजे तू सविस्तर माहिती दिलीस, मात्र अजून काही प्रश्न तुझ्यासाठी आहेत. तू म्हटल्याप्रमाणे आता सदावर्ते आणि त्यांच्यासोबतच इथं दुसऱ्या पार्टीचे अधिवक्ता सुद्धा आहेत, मात्र त्या ठिकाणी उपस्थित असलेले जे सामान्य आंदोलक आहेत त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांच्याशी तुझी बातचीत झाली का, ते काय बोलतायत?
नक्कीच आपण बघतोय की सामान्य आंदोलक जे आहेत ते काहीसे चिडलेले आहेत, कारण इतके वेळा आंदोलन करूनही ठोसपणे कुठलंही आंदोलन जे आहे ते पूर्णपणे 100% यशस्वी होत नसल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्याचप्रमाणे वारंवार सरकार दरबारी जे आहेत ते अशा पद्धतीनं आश्वासन दिलं जातं, पण त्या आश्वासनाची पूर्तता केली जात नाही. आता GR काढल्याशिवाय मी काय उठत नाही असं जरांगेंचं स्पष्ट म्हणणं आहे. त्याच्यामुळे GR काढणं अपेक्षित आहे, पण GR काढण्याच्या अगोदरच ज्या पद्धतीनं सध्या आरक्षणाची मर्यादा आहे या संदर्भात खरं तर अनेक महत्त्वाचे मुद्दे त्या ठिकाणी उपस्थित होत आहेत आणि याच्यातून आता आरक्षण द्यायचं कसं असा सरकार दरबारी जो आहे तो महत्त्वाचा सवाल उपस्थित होतोय, कारण आरक्षणाची मर्यादा संपलेली आहे. त्यातच काही दिवसांपूर्वी 10% आरक्षण मराठ्यांना देऊनही त्या संदर्भातली भूमिका त्यांना एक जी आहे ती वेगळी बघायला मिळत आहे, कारण त्यांना OBC मधून ज्या पद्धतीचं आरक्षण अपेक्षित आहे आरक्षण देणं शक्य नसल्याचं देखील वारंवार सरकारतर्फे म्हटलं गेलेलं आहे.
ए, शांत राहा सगळे,
तरी देखील जरांगे पाटील आपल्या आंदोलनावर ठाम असलेले बघायला मिळत आहे. आज तर त्यांनी पाणी देखील घेणं सोडलेलं आहे. त्याच्यामुळे अर्थात संवेदनशील परिस्थिती निर्माण जी आहे ती होताना बघायला मिळत आहे. कारण एकीकडे अन्नत्याग केल्यानंतर आता पाण्याचा देखील त्यांनी त्याग केलेला आहे. त्याच्यामुळे जर डॉक्टरही तिथे वारंवार आहेत, डॉक्टरांना तपासण्यासाठी देखील ते त्यांनी नकार दिलेला आहे. त्याच्यामुळे अशी गोष्ट असताना आता पुढे नेमकं काय होणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. दुसरीकडे जर आपण बघितलं तर कोर्टामध्ये ही बाजू जी आहे ती सध्या या ठिकाणी आहे आणि हायकोर्टानं राज्य सरकारला सवाल उपस्थित केलेला आहे की तो स्पष्ट आदेश कोर्टाचे होते तर परवानगी देताना नीट विचार का नाही केला, असा खरं तर सवाल या ठिकाणी जो आहे तो कोर्टानं उपस्थित केलेला आहे. परवानगी देताना 9 ते 6ची वेळ दिली होती, ती का पाळली गेली नाही? राज्य सरकारने त्यांना परवानगी वाढवून दिली होती का? याचिकाकर्त्याचा हा राज्य सरकारला प्रश्न या ठिकाणी कोर्टामध्ये जो आहे तो पाहायला मिळत आहे. सणासुदीच्या दिवसांमध्ये कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून सर्वतोपरी प्रयत्न एकीकडे सुरू आहे. आधीच बंदोबस्ताचा ताण पोलिसांवर आहे, त्याच्यावर आता या आंदोलनाचा प्रचंड दबाव जो आहे तो या पोलिसांवर येताना बघायला मिळतो आहे. त्यामुळे शनिवार रविवार आंदोलनासाठी देखील कुठलीही परवानगी नव्हती. मग अटी शर्तीमध्ये एक गोष्ट प्रामुख्याने मेन्शन केली होती की शनिवार आणि रविवार आणि सुट्टीच्या दिवसांमध्ये आंदोलन करता येणार नाही, पण तरी देखील हे आंदोलन झालं. आता या ठिकाणी जर अटी शर्ती ज्या आहेत त्या मान्य केल्या नाही, या संदर्भात कोर्टानं थेट
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.